रयत शिक्षण संस्थेचे रमजान शेठ बांदार विद्यालय, शिरढोण, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर येथे विद्यालयात विद्यार्थ्यांना वह्या वाटप व विद्यालयास खुर्च्या प्रदान सोहळा. विद्यालयात स्वर्गीय शंकर राघू गावडे यांच्या स्मरणार्थ श्रीमती इंदिरा शंकर गावडे यांच्यामार्फत विद्यालयास 10 खुर्च्या देण्यात आल्या. तसेच श्री सुरेश मायगोंडा पाटील, श्री रणजित पुंडलिक पुजारी, श्री बाळकृष्ण विठ्ठल बंडगर यांच्यातर्फे विद्यालयातील विद्यार्थ्यांना वह्या वाटप. विद्यालयाचे माजी विद्यार्थी चिरंजीव गोमटे शीतल बालीघाटे MHT CET 99.34% गुण मिळाल्याबद्दल, तसेच सौ संगीताताई हुग्गे यांची Hirkani News कार्यकारी संपादकपदी निवड झाल्याबद्दल सत्कार आयोजित केला. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री व्ही. एम. पाटील यांनी केलं. श्री सुरेश मायगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. स्कूल कमिटी सदस्य श्री अविनाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमासाठी श्री अण्णासो पांदारे, डॉक्टर कुमार पाटील, श्री रणजित पुजारी, श्री अमोल चौधरी, श्रीमती इंदिरा गावडे, श्री बाबासो सोडगे, श्री बाबासो मालगावे, श्री शक्तिकुमार खाडे, श्री संदीप सैसाले, श्री बिरू वसपटे, श्री प्रमोद कांबळे, सौ सुजाता तांबे, श्रीमती किशोरी बेहट्टी, पर्यवेक्षक श्री पाटील SS, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ गायकवाड मॅडम यांनी मानले, तर आभार श्री चौगले सर यांनी मानले. Hirkani News करिता कार्यकारी संपादिका सौ संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.